नमस्कार मित्रांनो, आपल्या या धकाधकीच्या जीवनात आपल्या मुलांवरही परिणाम होतो. मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांची मानसिकता चांगली राहावी, बौद्धिक वाढ चांगली व्हावी यासाठी पालक नेहमी प्रयत्न करतात. पण तरीही कधीकधी मुलांचे स्वास्थ्य बिघडते. त्याचा परिणाम अभ्यासावर होतो, स्मरणशक्तीवर होतो. म्हणून मुलांच्या स्मरणशक्तीसंदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. vitamin च्या कमतरतेमुळे मुलांची स्मरणशक्ती कमकुवत होते. त्यासाठी पालकांनी खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी सर्व आवश्यक पोषक घटक योग्य प्रमाणात असणे आवश्यक आहे. मुलाच्या चांगल्या विकासासाठी प्रत्येक जीवनसत्वे आणि खनिजे आवश्यक आहेत. यापैकी एक महत्त्वाचं जीवनसत्व म्हणजे बी बारा आहे. हे आपल्या शरीरासाठी अनेक महत्त्वपूर्ण कार्य करते. मेंदू आणि मज्जासंस्थेच्या विकासासाठी आणि कार्यासाठी हे आवश्यक आहे. याशिवाय ते लाल रक्तपेशींच्या निर्मितीमध्येही मदत करते. मुलांमध्ये vitamin vitamin बी बाराच्या कमतरतेमुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यापैकी एक कमकुवत स्मरणशक्ती आहे. vitamin बी बाराच्या कमतरतेमुळे मुलाला लक्ष केंद्रित करणे, वाचणे किंवा लिहिणे आणि नवीन नवीन गोष्टी शिकणे कठीण होऊ शकते. जर तुमच्या मुलाला स्मरणशक्ती कमी होण्यासारख्या समस्या असतील तर त्याला vitamin बी बाराची कमतरता असण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती लक्षात घेता तुम्ही तुमच्या मुलांची vitamin बी बाराची स्थिती तपासणे महत्त्वाचे आहे. मुलांमध्ये vitamin बी बाराच्या कमतरतेवर मात कसे करावी? तुमच्या मुलाला संतुलित आहार द्या. त्यामध्ये मासे, अंडी, दुग्धजन्य पदार्थ यांचा समावेश आहे. तुमचे मूल शाकाहारी असल्यास vitamin बी बारा समृद्ध असलेले पदार्थ खायला द्या, जसे की सोया प्रोडक्ट, शेंगा, काजू, बदाम. तुमच्या बाळाच्या आरोग्याची नियमित तपासणी करा. vitamin बी बारा ते समृद्ध शाकाहारी पदार्थ, नट आणि बिया. नट आणि बिया vitamin बी बाराचे चांगले स्रोत आहे. मूठभर बदामामध्ये शून्य पॉईंट सात मायक्रोग्रॅम vitamin बी बारा असते. याशिवाय काजू, शेंगदाणे, हेझलनट आणि भोपळ्यामध्ये vitamin बी बारा चांगल्या प्रमाणात आढळते. तुम्ही ते नाश्त्यात स्नॅक्स म्हणून देऊ शकता.
Foods proti foods fortified foods. काही पदार्थ vitamin बी बाराने फोर्टिफाईड केले आहेत. यामध्ये दूध, सोया मिल्क, दही, टोफू, फोर्टिफाईड तृणधान्य जसे की फोर्टिफाईड ओट्स आणि फोर्टिफाईड ब्रेड हे vitamin बी बाराचे चांगले स्रोत आहे. एक कप फोर्टिफाईड ओट्स शून्य पॉईंट सात मायक्रोग्राम vitamin बी बारा असते. डेअरी प्रोडक्ट्स. दूध आणि त्याचे डेअरी डेरिव्हेटिव्हज जसे की दही आणि चीज vitamin बी बाराचे चांगले स्रोत आहे. एक कप दुधात शून्य पॉईंट पाच मायक्रोग्रॅम vitamin बी बारा असते. त्याचवेळी एक कप सोया मिल्कमध्ये शून्य पॉईंट दोन मायक्रोग्राम आणि शंभर ग्रॅम टोफूमध्ये शून्य पॉईंट दोन मायक्रोग्रॅम vitamin बी बारा असते. तर मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी वर वरील उपाययोजना आपण करावी आणि vitamin बी बारा याचे सेवन मुले कसे करतील यासाठी पालकांनी प्रयत्न करावा. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.